हळद पिवळी पोर कवळी जपून लावा गाली, सावळ्याच्या चाहुलीन पार ढवळी झाली. हे गजर झाला दारी, साजनाची स्वारी, साजनाची स्वारी आली, लाज गाली आली.
गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण. तर नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, मी तुमचा लाडका YASH GHAG पुन्हा एकदा आलो एक नवीन व्हिडिओ घेऊन. आणि आजचा व्हिडिओ आहे, जर मी एका गाण्याने सुरुवात केली तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडलाच असेल की व्हिडिओ व्हिडिओची जी सुरुवात आहे ती गाण्याने का केली. तर त्याचं मागचं कारण असं आहे की आज आपण चाललो आहे माझ्या दादाच्या हळदीला आणि माझ्या वहिनीची हळद पण आजच आहे फायनली. सो ते दोघांच्या मध्ये माझं नातं दोघांकडेही खूप मस्त आहे, त्या साईडला या साईडला सुद्धा. तर आता पहिला आपण जाणार दादाकडे. सो दादाला जाऊन भेटूया मस्त, तिथे आपण त्याचे सिनेमॅटिक शॉर्ट्स घेऊया थोडेफार आणि तिथून आपण कट टू दीदीकडे जाऊया. So stay tune.
Welcome to my friends Haldi.
तर आता आपण दादाकडे पोहोचलेलो आहे आणि माझ्यासोबत आहे साहिल, जो सुद्धा एक व्लॉगर आहे. त्याची I D मी तिथे मेन्शन करीन, साहिल पवार व्लॉग्स म्हणून. तर आता साहिल दा आणि आम्ही सगळे इथे बघू, माझ्या मागे अजून गर्दी वगैरे आहे सगळे. मा दादाची मम्मी देखील आहे तिकडे आणि तिकडे दिसणार नाही पण मंदिरात जाण्याचा तर कार्यक्रम चालू आहे, नारळ ठेवतात.
इथे नारळ नारळ होत आहेत आणि आपला भाव नवीन आहे यूट्यूबवरती, थोडं काय चुकी झाली तर माफ करा आणि त्याला सपोर्ट करा.
तांदूळ चिट्ट
अरे अरे खाली घ्यावं पाटावर. नाही पण भिंगीच्या हातात द्यावा.
या बाजूला ये ना कॅमेरा
तांदूळ घे थोडे. हा.
त्याला पाच हात लावा कुणीतरी. अगं अगं ते त्याला लावा त्याला.
नेहमी फोटोग्राफर्स आणि व्हिडिओग्राफरांची अशीच हालत होते. बघा, तुम्ही घाम बघू शकतात, तो सुद्धा भिजलाय, मी पण पूर्ण भिजलोय. मी व्हिडिओ शूटवर आहे, तो फोटोवर आहे. पण आमची हालत बघायची झाली आहे. आणि दादा इथे बघा, फायनली लग्नाच्या ह्याच्यात गेला तो. आणि आपल्यासोबत इथे अजून एक इन्स्टा रील क्रिएटर सुद्धा आहे. दत्तू कुठे? अरे दत्तू कुठे? घरी आहे. हा बघा, तुला न सांगता इकडे आलाय. आता इथून आम्ही जात आहे ताईच्या घरी. दादाचे सगळे फुटेजेस वगैरे सगळे कव्हरअप करून दादाची हळद झालेली आहे. आता इकडून बाईक काढून सरळ दीदीच्या घरी, तो दीदीच्या इथे भेटूया. दुसरी हळद.
ए गुलाबाची कली बघा हल्दीन माखली, आली लाली गोऱ्या गाली उतू उतू चालली, नटून थटून लाजते जणू चांदणी, नटून थटून लाजते जणू चांदणी.
गुलाबाची कली बघा हळदीन माखली, आली लाली गोऱ्या गाली हुतू हुतू चालली.
कुणा संगे कुठे कशी कधी कधी कळेना, कुणा संगे कुठे कशी कधी कधी कळेना, कुण हळूवार गाठ रेशमाची बांधतो, कुण हलकेच तार काळजाची छेडतो.
एक भाऊ दादाच्या इथे आणि एक भाऊ इकडे ताईच्या इथे. So Pramod More as a photographer. So कसं वाटते आज?
माझी वाट लावली हळद लावून.
तुम्हाला व्लॉग मध्ये घेतो, एवढं येऊ नका, ठीक आहे, समजू शकतो मी, फॅन फॉलोइंग आहे. नाही बोलतोय तोंडावर. तोंड बघा यांचं कसं वाटतंय मस्त. अरे बापरे,
ते उपरणं असतं पांढऱ्या कलरचं, ते दिलंय का तुला?
ही साऊथची ना नाही देत.
तुम्ही जीत दाला पण बघू शकता.
बाहर तेरे को कोई पकड़ेगा तो विशाल किधर जाएगा?
तुम लोग किसके लिए हो?
विशाल हम लोग के पास आएगा. तुम लोग किसके लिए हो? ये डांस इसमें आमड़ी तामड़ी चमकते चमकते लका लका सॉरी.
बाहेर जा, मम्मीला पाठव जा.
कसं एकदा एकदा परत करा कसं.
तांबडी तांबडी चमकते चमकते लका लका लका.
ती आपण थोडी घेतात मुलगा.
तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये जीतबाईचा मस्त वाला डान्स पण बघू शकता.
ब्लॉग बनवतोय.
हो.
बनव बनव मग.
लिंबू लावलेले मामा धरतो.
हे आपली वहिनी आतापर्यंत समीक्षा होती, आता आजपासून वहिनी होणार आहे ना.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग.